नमस्कार. आता पाहूया कन्या राशीचं 2024चं भविष्य. कन्या राशीला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 2024 साली तुमचा आत्मविश्वास हा खूपच वाढणार आहे. खाण्यापिण्याच्या वाईट सवयी असू देत किंवा कोणतीही वाईट संगत असू देत, याचा तुम्ही विचारपूर्वक त्याग करणार आहात. चांगल्या सवयी स्वतःहून लावून घ्याल. पौष्टिक आणि उत्तम अन्न, योग्य व्यायाम ह्या सगळ्या गोष्टी स्वतःहून आनंदाने कराल. आतापर्यंत स्वयंपाक करणे, गाडी शिकणे किंवा असं काहीतरी ज्याचा कंटाळा केलात ते तुम्ही आता आनंदाने शिकणार आहात. एखाद्या धार्मिक पुस्तकाचं वाचन, पठण असं काहीतरी कराल. जानेवारी, जून, नोव्हेंबर ह्या महिन्यांमध्ये आरोग्याची थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. पाठदुखीचा त्रास हा उद्भवू शकतो. बाकी काळ हा उत्तम आहे. आर्थिक स्थिती बघता कधी चांगली तर कधी वाईट असे संमिश्र फळ यावर्षी दिसून येत आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये थोडी आर्थिक अडचण भासू शकते. खर्च वाढलेले दिसतील, पण उरलेल्या 9 महिन्यांमध्ये ही आर्थिक परिस्थिती सुधारलेली दिसून येईल. भावंडांबरोबर नातेसंबंध सुधारण्याची शक्यता आहे. आपल्या कुटुंबाला काहीतरी सरकारी योजनांपासून लाभ मिळण्याचे योग आहेत. जमिनीसंदर्भात अडकलेली कामे 2024मध्ये मोकळी होण्याचे योग आहेत. नवीन प्रॉपर्टी देखील खरेदी करू शकाल. नोकरीवाल्यांसाठी अत्यंत चांगला काळ आहे. तुमची पोस्ट अगदी वाढणार आहे. मोठी पोस्ट मिळणार आहे. नॉर्मल आयुष्यातून काहीतरी वेगळ्या आणि उत्तम आयुष्याकडे, प्रसिद्धीकडे वेगाने वाटचाल 2024मध्ये होणार आहे. जोडीदाराकडून फायदे होण्याचे योग आहेत. वाहन, घर याची प्राप्ती जोडीदारामुळे होऊ शकते. म्हणजे सगळ्या कुटुंबाचाच फायदा होणार आहे. अडकलेले पैसे, कोर्ट केस किंवा वादातील जमीन ह्या प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या सर्व आता सुटणार आहेत आणि त्याचे निकाल सगळे आपल्या बाजूने लागणार आहेत. व्यापारी लोकांचे स्थान बदलाचे योग दिसत आहेत. दुकानाची जागा बदलू शकतात, नवीन शाखा उघडू शकतात. कामात, व्यवसायात तेजी दिसून येते. सगळे मागचे पुढचे लॉसेस भरून येतील इतका व्यवसाय होईल. ज्यांचा स्वतःचा स्टार्टअप नसेल तो सुरू करू शकतील असे योग दिसून येत आहेत. अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे 2024चं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.